श्रीगुंदा तालुक्यातील बेलवंडी गावात विजेच्या तारांचा शॉक लागून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे त्यासोबत त्याच्या दोन शेळ्या देखील मरण पावल्या आहेत संभाजी किसन असे मृत शेतकऱ्याचे नाव आह याबाबत सविस्तर माहिती अशी बेलवंडी गावातील वाळके वस्तीवरील शेतकरी संभाजी निकम वाळके हे सकाळी शेळ्या घेऊन नदीच्या कडेला चरायला घेऊन गेले होते नदीच्या कडेल्या असलखा शेतात दोन विद्युत पोल रात्रीच्या पावसात पडले होते विजेचे पोल पडून सुमारे अठरा तास होते तरी देखील त्यातील विद्युत पुरवठा सुरू होता दुपारी अडीचच्या सुमारास शेळा चरत असताना तारेजवळ गेले आणि त्यांना करंट लागला यावेळी संभाजी वाळके हे देखील जवळच त्यांना देखील या विद्युत तारेचा मोठा शॉक लागला त्यामुळे ते जागीच ठार झाले ही बाब नातेवाईकांच्या लक्षात आल्याने त्यांनी तत्काळ जवळच असणाऱ्या विद्युत ट्रान्सफॉर्मरचा विद्युत पुरवठा खंडित केला मात्र तोपर्यंत दोन शेळ्या आणि संभाजी वाळके यांचा मृत्यू झाला होता रात्रीच दोन विद्युत काम पडले होते किंवा विद्युत महावितरणाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विद्युत पुरवठा खंडित करणे गरजेचे होते मात्र हा विद्युत प्रवाह चालू राहिल्याने आज एका शेतकऱ्याचा बळी गेला आहे फक्त महावितरणाच्या चुकीमुळे शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे अशा शब्दात महावितरणाचा माजी सरपंच उत्तम ढाके यांनी जाहीर निषेध केला आहे बिलवंडी गावामध्ये काल इलेक्ट्रिक बोर्ड महावितरणच्या माध्यमातून त्यांनी ज्या पोल रमवलेली होती ती पोलाची खोली अत्यंत कमी असताना ती पोल पूर्ण पडलेली होती इलेक्ट्री बोर्डाने एक दक्षता घेण्याची अत्यंत लय गरज होती की ज्या ठिकाणी पाऊस किंवा वादळ होईल त्या ठिकाणी त्यांनी की त्या ठिकाणची लाईट बंद करणं अत्यंत लई गरजेचं आहे कारण शेतकरी कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला माहीत असतं की आमची डी पी इथं आहे पण ती लाईट पोल पाडल्यानंतर लाईट पूर्णतः बंद झालेली असते पण ती लाईट इलेटरी बोर्डाच्या माध्यमातून कंटिन्यू चालू राहिल्यानंतर आमच्या शेतकरी कुटुंबातला आमचा एक माणूस वाळके कुटुंबातला माणूस शेळ्या चारायला जात असताना शेळ्या चारायला एक नदीच्या कडला गेला असताना त्यांच्या दोन शेळ्या त्या ठिकाणी चिकटल्यानंतर ते, ते सुद्धा तिथे गेलेले आहेत दोन शेळ्या त्याच्यानंतर एक वन्यप्राणी त्या ठिकाणी गेलेले आहेत म्हणून उद्याच्या काळामध्ये महावितरणच्या ज्या चुकीच्या धोरणामुळं आमच्या शेतकरी कुटुंबातला एक एक माणूस जर अशा गोष्टीमुळं जर गेला तर त्याला पूर्ण था हा महावितरणचा पूर्ण दोष आहे असं मी मानतो कारण महावितरण हे शेतकरी कुटुंबातला आम्ही शेतकऱ्या कुटुंबातलीच प्रत्येकाने मोटरीची बिलं असतील कोणत्या गोष्टी असतील ही बिलं भरण्याचं आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी प्रामाणिक काम केलेलं आहे पण हे महात महावितरणच्यामुळं आमच्या शेतकरी कुटुंबाचा जीव जात असेल तर मी माझ्या वतीने माझ्या कुटुंबाच्या वतीने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने महावितरणचा रात्री पाऊस झाला त्यामध्ये आमच्या शेतामध्ये पोल विजेचे पोल पडले त्याची वायर पण खाली तुटून पडली सकाळी का आज सकाळी आमचे सासरे संभाजी वाळके हे शेतामध्ये शेळ्या चारायला म्हणून गेले त्यांना काहीच अंदाज नव्हता की ही लाईट चालू आहे की बंद आहे त्यामुळे ते सहज गेले त्यांच्या शेळ्याही तिथे दोन चिकटल्या त्या शेळ्याही गेल्या आणि त्यांना त्या शेळ्याच्या आशेनी ते पुढे गेले तेही चिकटून जागेवरतीच गेले त्यामुळं माझी इलेक्ट्रिक बोर्डाला अशी विनंती आहे की उद्याच्या काळात ही अशी घटना कुणाच्याही कुटुंबामध्ये नाही घडावा म्हणून त्यांनी आम्हाला न्याय द्यावा सदर घटनेला महावितरण जबाबदार आहे अशी माझी विनंती त्यांना जनजागर मराठी साठी गणेश कांबळे